हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
आज पंचवीस जुलैपासून पवित्र श्रावण महिन्याची सुरुवात झालेली आहे आणि या श्रावण महिन्याची सुरुवात अतिशय चांगल्या दिवसापासून झालेली आहे, ते म्हणजे आज शुक्रवार आहे. तर पहा, श्रावण महिना हा व्रतवैकल्यांचा महिना असून महादेवांना समर्पित असतो. तर या श्रावण महिन्यामध्ये आपण सोमवाराचं व्रत करत असतो आणि या सोमवाराच्या व्रतासोबतच श्रावणातील शुक्रवारी सुद्धा व्रत केलं जातं. या दिवशी स्त्रिया क्रियाव्रत करत असतात. आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी, मुलांची भरभरून प्रगती होण्यासाठी, त्यांच्या उत्तम आरोग्यासाठी श्रावण महिन्यातील जरा जीवतीचं व्रत जे आहे तर ते केलं जातं. जरा जीवतीचा व्रत म्हणजे जीवितेची पूजा केली जाते आणि ही पूजा आपल्या संततीच्या रक्षणासाठी केली जाते आणि म्हणूनच या दिवशी प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी व्रत करायचं आहे. ज्यांनी या श्रावण महिन्यातील पहिल्या शुक्रवारी व्रत केलं नसेल तर ज्यांना करायचं आहे पण त्यांना माहिती नसेल तर अशांनी या श्रावण महिन्यातील दुसऱ्या शुक्रवारपासून सुद्धा हे व्रत केलं तरी सुद्धा चालेल. त्याचबरोबर या श्रावण महिन्यातील शुक्रवारी आपल्याला आपल्या कुलदेवीची आणि माता लक्ष्मीची देखील पूजा करायची असते. त्यामुळे आपल्या घरात सुख समृद्धी येत असते. धार्मिक दृष्टीने हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक उपाय शेअर करणार आहे. आज श्रावणातील पहिला शुक्रवार, जरी तुम्ही जरा जीवतीचं व्रत नाही केलं तरीही चालेल, पण मुलांवरनं ओवाळून टाका ही एक वस्तू. त्यामुळे मुलांचे सर्व दोष, संकट, विघ्न, अडचणी नष्ट होऊन मुलांच्या अभ्यासात, नोकरीत, व्यवसायात अगदी भरभरून प्रगती होईल. मुलांवरती कधीही वाईट संकट येणार नाही आणि ही वस्तू नेहमी आपल्या मुलांचं संरक्षण करत राहील. तर अशी कोणती वस्तू तुम्हाला मुलांवरनं ओवाळून टाकायची आहे आणि कोणत्या वेळेत हा उपाय करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी जो उपाय शेअर करणार आहे तर हा उपाय आपल्याला आज संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी तुम्ही सहा नंतर ते रात्री बारा वाजेपर्यंत हा उपाय कधीही करू शकता, किंवा जर तुम्हाला शक्य असेल तर सायंकाळी सहा वाजल्यापासून ते साडेनऊ वाजेपर्यंत हा उपाय करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा, कारण ही लक्ष्मी येण्याची वेळ असते, तिन्ही सांजेची वेळ असते आणि म्हणून या वेळेमध्ये आपण हा जर उपाय केला तर या उपायाचा आपल्याला खूप अधिक पटीने फळ हे प्राप्त होतं. तर पहा, श्रावण महिन्यामध्ये शुक्रवारी जरा जीवतेचं व्रत केलं जातं. तर जरा जीवती जी आहे तर ती एक राक्षसी होती आणि ती एका मदन देशामध्ये राहत होती.
आणि त्या देशामध्ये असणाऱ्या राजाला शरीराचे दोन वेगवेगळे भाग असलेला एक मुलगा होतो. त्यामुळे जन्मताच त्याला नगराबाहेर फेकून दिलं जातं. त्यावेळी जरा राक्षसी जी आहे तर ती दोन वेगवेगळे भाग असलेल्या त्या मुलाला एकत्र करते आणि त्याला एक जीवदान देत असते, म्हणून त्या मुलाला जरासंध या नावानं ओळखलं जातं. आणि तेव्हापासूनच श्रावण महिन्यातील शुक्रवारी जरा राज युवतीचे व्रत जे आहे तर ते केलं जातं. कारण त्या राक्षसिनीला सगळेजण मुलांची आई म्हणून समजू लागले आणि घरोघरी तिची पूजा जी आहे तर ती होऊ लागली. आणि तेव्हापासूनच असं म्हटलं जातं की जर आपण श्रावण महिन्यात जरा जिवतीची जर पूजा आपल्या घरामध्ये केली, व्रत केलं तर आपल्या घरात आरोग्य सुख संपत्ती जी आहे तर ती लाभत असते. आणि म्हणून प्रत्येक आईने हे व्रत आवर्जून करावं. आता ज्यांना हे व्रत करायचं नाही त्यांनी किमान या दिवशी जरा जिवतीचा जो फोटो असतो, जो अगदी दहा रुपयांना बाजारमध्ये मिळतो, तर तुम्हाला तो स्क्रीनवरती सुद्धा मी दाखवलेला आहे. तर हा फोटो जो आहे तर तो तुम्हाला खरेदी करायचा आहे, आपल्या घरात त्याला आणायचा आहे आणि आपल्या देवघरा शेजारी तुम्हाला हा फोटो चिकटवायचा आहे. संपूर्ण श्रावण महिनाभर तो फोटो तिथेच ठेवा आणि त्या फोटोची तुम्हाला पूजा करायची आहे. हळद कुंकू अक्षता तुम्हाला अर्पण करायचा आहे. दुर्वा तसेच आघाड्यांची पानं आणि फुलं जी आहेत तर त्याची माळ जी आहे तर ती अर्पण करायची आहे आणि गुळ फुटाण्याचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. त्यानंतर दोन्ही हात जोडून आपल्या मुलांच्या उत्तम आरोग्यासाठी, मुलांची प्रगती होण्यासाठी, त्यांच्यावर कोणत्याही प्रकारचं वाईट संकट, अडचणी, विघ्न येऊ नये यासाठी तुम्हाला या देवीला मनोभावे प्रार्थना करायची आहे. तसेच या दिवशी मुलांसाठी काही उपाय सुद्धा केले जातात. आता मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुम्ही तुमच्या घरात कितीही लहानातल्या लहान मुलांसाठी ते मोठ्यातल्या मोठ्या मुलांसाठी करू शकता. जर तुमची मुलं बाहेरगावी असतील तर त्यांच्यासाठी सुद्धा तुम्हाला हा उपाय कसा करायचा आहे हे सुद्धा तुम्हाला मी पुढे सांगणारच आहे. त्याचबरोबर मुलं आणि मुली या दोघांसाठी तुम्ही हा उपाय करू शकता. जरी तुमच्या मुलांचे किंवा मुलींचं लग्न झालं असेल तरी सुद्धा त्यांच्यासाठी तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. सांगितल्याप्रमाणे सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या घरामध्ये जीवतीची पूजा करून घ्यायची आहे. या दिवशी तुम्ही व्रत नसेल केलं तरी सुद्धा चालेल, पण जीवतीची पूजा तुम्हाला करायची आहे. छान असा तुपाचा दिवा लावायचा आहे, धूपदीप अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला तिथेच आपल्या मुलांना एका पाटावर बसवायचं आहे किंवा अशा आसनावरती बसवायचं आहे आणि त्यानंतर एक ताट घ्यायचा आहे. ताटामध्ये तुम्हाला एक दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. तूप घालू नका, तेल घालायचं आहे, कारण तुपाचा दिवा हा औक्षण करण्यासाठी वापरला जात नाही, म्हणून तेलाचा दिवा तुम्हाला घ्यायचा आहे. हळदी कुंकू अक्षता तुम्हाला घ्यायच्या आहेत, फुलं घ्यायची आहेत आणि त्यानंतर तुम्हाला दोन अखंड फुलाच्या लवंगा ज्या असतात तर त्या देखील तुम्हाला घ्यायच्या आहेत. सर्वप्रथम मुलांना तुम्हाला गंध लावून अक्षदा लावायच्या आहेत, त्या दिव्याने मुलांचं औक्षण करायचं आहे, मुलांना ओवाळून घ्यायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला त्या दोन लवंगा ज्या आहेत तर त्या आपल्या उजव्या हातामध्ये घेऊन मुलांवरनं ज्या प्रकारे घड्याळाचा काटा फिरतो त्या प्रकारे तीन वेळेला फिरवून घ्यायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला एक मातीची पणती घ्यायची आहे किंवा एखादी प्लेट घ्यायची आहे आणि त्यामध्ये या दोन लवंगा आणि दोन कापराच्या वड्या टाकून ते तुम्हाला जाळून टाकायचं आहे.
लवंगा ज्या असतात तर त्या आपण स्वयंपाकघरामध्ये सुद्धा वापरत असतो आणि माता लक्ष्मीला आकर्षित करण्यासाठी सुद्धा लवंगा आपण वापरत असतो. तसेच लवंगा या नकारात्मक शक्ती दूर करण्यासाठी सुद्धा खूप प्रभावी मानल्या जातात आणि म्हणून या दिवशी आपल्याला दोन लवंगा मुलांवरनं ओवाळून जाळून टाकायच्या आहेत. त्यामुळे काय होतं तर आपल्या मुलांवरती जर कोणाची वाईट नजर पडलेली असेल, कोणाची वाईट नजर आपल्या मुलांना लागलेली असेल किंवा बऱ्याच वेळेला आपली मुलं घराच्या बाहेर सुद्धा खेळण्यासाठी जातात, शाळेत जातात, तर तिथे सुद्धा नकारात्मक ऊर्जा जी आहे असते आणि नकारात्मक ऊर्जा आपल्या मुलांमध्ये येत असते. आणि म्हणून तुम्ही बऱ्याच वेळेला पाहिलं असेल की मुलं अचानकपणे आजारी पडतात किंवा मुलं किरकिर करू लागतात, तर यासारख्या समस्या ज्या आहेत तर त्या मुलांच्या दूर होत असतात. आणि म्हणून हा एक छोटासा उपाय तुम्हाला आज संध्याकाळी आवर्जून आपल्या मुलांसाठी आणि मुलींसाठी करायचा आहे. जर तुमच्या घरामध्ये दोन मुलं असतील, तीन मुलं असतील तर यांच्यासाठी तुम्हाला वेगवेगळ्या लवंगा घ्यायच्या आहेत. वेगवेगळ्या लवंगा घेऊनच तुम्ही सर्व लवंगा एकत्र जाळू शकता. आता जर तुमची मुलं तुमच्यापासून दूर राहत असतील, बाहेरगावी राहत असतील तर अशा वेळेला तुम्हाला काय करायचं आहे, त्या दिव्याने चार दिशांना ओवाळून घ्यायचं आहे आणि त्यानंतर लवंगा सुद्धा चार दिशांना ओवाळून तुम्हाला कापुरासोबत जाळून टाकायचे आहे. तसेच या दिवशी बघा तुम्हाला जर जरा जीवतीची आरती सुद्धा करायची आहे आणि ही आरती आपल्या मुलांकडनं तुम्हाला करून घ्यायची आहे. तुमची मुलं मोठी असतील तर दिव्याने किंवा कापूर जाळून आरती ओवाळून ते जे आरतीचं ताट आहे तर ते आपल्या मुलांच्या हातामध्ये द्यायचं आहे आणि तुम्हाला आरती म्हणायची आहे. जरा जीवतीची आरती तुम्ही गुगलवरती किंवा युट्यूबवरती सर्च करा तर तिथे बघून तुम्ही म्हणू शकता किंवा तुम्ही श्रवण करत आरती केली तरी सुद्धा चालेल आणि तुमच्या मुलाने आणि तुम्ही ही जी आरती आहे तर ती करायची आहे. त्याचबरोबर या दिवशी तुम्हाला मुलांकडनं एक श्लोक सुद्धा म्हणून घ्यायचा आहे किंवा तुम्ही जरी म्हटलं तरी सुद्धा चालेल, पण मुलं जर मोठी असतील तर मुलांकडनं तुम्ही हा श्लोक म्हणून घ्या. तर श्लोक असा आहे, जरे जीवंतिके देवी बालयुक्ते प्रमोदिनी रक्षाव्रते महाशक्ती तर पूर्ण कामे नमोस्तुते. हा श्लोक जो आहे तर तो तुम्हाला या दिवशी म्हणायचा आहे. म्हणून या एका श्लोकाचं देखील तुम्हाला पठण करायचं आहे आणि जर तुम्हाला शक्य असेल तर आज तुम्ही जीवतीची ओटी देखील भरू शकता किंवा श्रावण महिन्यातील कोणत्याही शुक्रवारी तुम्ही ही ओटी भरली तरी सुद्धा चालेल, कारण श्रावण महिन्यामध्ये आपल्याला ही ओटी जी आहे तर ती भरायचीच असते. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा एक उपाय जो आहे तर तो करायचा आहे. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटलं असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये, मित्र परिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.